नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा कशा पद्धतीने त्याचा उपयोग करू शकतो किंवा devana aanghol घातलेल्या पाण्याचा तुम्ही जर ही या पद्धतीने चूक करत असाल तर ती चूक तुम्हाला कशी महागात पडू शकते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, सगळ्यात पहिलं की सकाळी उठल्याबरोबर आपली देवपूजेची वेळ कोणती असावी. आता खरं तर देवपूजेची वेळ जी आहे ती फक्त दुपारी 12 ते 4 ही जी वेळ आहे त्यावेळी आपण आपल्या देवांना आंघोळ घालायची नसते. परंतु ब्रह्ममुहूर्तावर जर आपल्याला शक्य असेल किंवा मग अगदी सकाळच्या वेळेमध्ये म्हणजे सकाळी 8च्या आत देवांना आंघोळ घालून आपली देवपूजा उरकत असाल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. कारण या वेळेमध्ये जर देवपूजा केली तर आपलं मन अतिशय प्रसन्न राहतं आणि पहाटे जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा आपल्या मनामध्ये इकडचे तिकडचे असे वाईट विचार येत नाहीत. आणि अशा या प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण देवपूजा करतो तर ती देवपूजा जी आहे तर ती डायरेक्ट देवापर्यंत पोहोचते, कारण ती आपल्या मनशांतीसाठी असते. आपण देवपूजा का करतो तर आपलं मन शांत राहावं, घरातील वातावरण प्रसन्न राहावं यासाठी खरं तर देवपूजा केली जाते. आणि ती जी वेळ असते म्हणजे सकाळी 7 ते 8च्या अगोदरची जी वेळ असते त्यावेळी आपल्या घरातलं वातावरण, घरामध्ये ऑलरेडी शांतता असते, वातावरण प्रसन्न असतं, शांत असतं. आणि अशा वातावरणात जर देवपूजा केली तर घरातील वातावरण तसेच दिवसभर कायम प्रसन्न राहते. म्हणजे जर तुम्ही सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास जर देवपूजा केली तर तोपर्यंत बऱ्याचशाच गोष्टी ज्या आहेत तर त्या घरामध्ये घडत असतात. मग या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या मनामध्ये मग त्यांचे विचार करण्यात आपण गुंग होऊन जातो. पण सकाळी उठल्यानंतर आपलं मन रिक्त असतं, म्हणजे रिकामं असतं, जास्त विचार मनामध्ये डोक्यामध्ये नसतात. आणि सकाळी स्नान करून जेव्हा आपण प्रथम देवपूजा करण्यास जातो तेव्हा आपण संपूर्ण मनाने देवपूजा करतो. काही सेवा वगैरे करायच्या असल्यास आपण देवपूजेनंतर थोड्या वेळाने केल्या तरी काही हरकत नाही, किंवा अगदी सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस जरी तुम्ही काही सेवा केल्या तरी काही हरकत नाही. पण सकाळी आंघोळ झाल्यानंतर लगेच देवांना आंघोळ घालून देवाला दिवा लावल्यामुळे घरामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. तुम्ही करून पहा, खूप प्रसन्न वाटतं यावेळी देवपूजा केल्यामुळे. आता जर तुम्हाला अगदी सकाळी 8च्या आधी देवपूजा करणं शक्य नसेल तर कमीत कमी सकाळी 9 ते 10च्या आधी तरी देवपूजा करण्याचा प्रयत्न करावा. आपण ज्या देवांना मानतो त्या देवाचा कमीत कमी एक माळ तरी जप करावा. त्याच्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करायला जातो तेव्हा आपल्या बऱ्याच जणांकडून ही चूक होते, आसन न घेताच आपण देवपूजा करतात. ही चूक चुकूनही करायची नाही. तुम्ही कोणतंही म्हणजे कसलं आसन घ्या, अगदी छोटं मॅट घ्या, पण आसन घेऊनच देवपूजा करायची आहे, कारण आसन न घेताच जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा ती देवापर्यंत न पोहोचता ती भूमीला समर्पित होते. म्हणजे आपलं देवपूजेचं आसन हे सेपरेटच असावं. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की देवपूजेचं आसन हे इतर सगळ्या आसनमध्ये मिक्स झालं तर त्याचं वेगळं असं पावित्र्य राखलं जात नाही. त्यामुळे देवपूजेचं आसन जे आहे ते सेपरेटच ठेवा. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण देवपूजा करायला घेतो तेव्हा काही जण डायरेक्ट देवांना आंघोळ घालायला घेतात, तर असं न करता प्रथम दिवा प्रज्वलित करूनच आपण देवांना आंघोळ घालायला घ्यावी, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपल्या देवांची पूजा ही पूर्ण होत असते. त्याचबरोबर देवांना आंघोळ घालून काही जण डायरेक्ट देवांच्या आसन जे आहे तर त्या त्या आसनवरती देवांना ठेवून देतात. तर असं न करता स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसूनच देवांचं जे आसन आहे त्यांच्या आसनवरती आपल्याला ठेवायचं आहे. देवांना आंघोळ घातल्यानंतर पुसण्यासाठी सुद्धा स्वच्छ वेगळं असं कापड ठेवायचं आहे आपल्याला. छोटा नॅपकिन सुद्धा तुम्ही ठेवू शकता. इतरत्र पडलेलं कोणतंही कापड तुम्ही पुसण्यासाठी वापरू नये. त्याचबरोबर देवांना जे आपण कापड वापरणार आहे ते सेपरेटच असावं. जेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो तेव्हा सर्व देव एका भांड्यात घेऊन आंघोळ घालतो, तर ही चूक सुद्धा करायची नाहीये. एकाच भांड्यात पाणी घेतात काही जण आणि त्यातच देवांना डुबकी मारून बाहेर काढतात, तर असं न करता देव सेपरेट सेपरेट आपल्याला हातामध्ये घेऊन वरून कोमट पाणी घालून आंघोळ घालायची आहे. आता कोमटच पाणी घ्यायचे, आपण सुद्धा आंघोळीसाठी गरम पाणीच वापरतो, त्यामुळे देवांना आंघोळीसाठी आपण कोमट पाणी करून आंघोळ घालायची आहे व सेपरेट पुसून त्यांच्या आसनवरती ठेवायचं आहे. प्रत्येक देवांना वेगळी आंघोळ घालायची, प्रत्येक देवांना सेपरेट पुसायचं आणि त्यांच्या आसनवरती ठेवायचं, कारण सर्व देवांना एकत्र आंघोळ घातल्यामुळे सर्व देवांचे एकमेकांचे पाणी लागते, देवांना एकमेकांचे पाणी लागते आणि आपल्या घराला दोष लागतो. त्यामुळे देवांना सेपरेटच आंघोळ घालावी. त्याचबरोबर देवांना आंघोळ घालण्यासाठी पाणी कुठून आणि कसले घ्यावे, तर पहा आपण नेहमी पाहत आलो आहोत की पूर्वी आपली आई आजी घरात जे नळाला ताजं पाणी येतं तर ते पाणी देवपूजेसाठी घेत किंवा विहिरीतून आडाचं पाणी ओढून देवांना ताजं पाणी आंघोळीसाठी वापरायचे. परंतु तुम्ही जर शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही किचन ओट्यामधील टॅपचं पाणी वापरू शकता किंवा ज्यांच्यामध्ये सारखे सारखे आपण इतरत्र असं एक भांडं असतं आणि त्यामध्ये सारखे आपण हात डुबवून पाणी घेत असेल तर अशातलं पाणी तुम्हाला अजिबात घ्यायचं नाही किंवा बाथरूममधले सुद्धा पाणी तुम्हाला वापरायचं नाहीये, कारण त्याचं इतकं पावित्र्य राखलं जात नाही. किंवा तुम्ही जेव्हा तुमच्याकडे ताजं पाणी येतं त्यावेळेला देवपूजेसाठी एक सेपरेट कळशी वगैरे तुम्ही पाणी भरून ठेवू शकता, जेणेकरून त्याला कोणी हात लावणार नाही, फक्त देवपूजेसाठी म्हणून तुम्ही ती कळशी ठेवू शकता. मग तुम्ही ते पाणी अगदी 2 ते 3 दिवस वापरला तरी चालेल. त्यानंतर आंघोळ घातल्यानंतर जेव्हा आपण देवांना पुसतो आता देवांना जेव्हा पुसतो त्यावेळेला देवांना आपल्याला काय करायचं आहे, ज्या कपड्यांनी तुम्ही देवांना पुसता त्यावेळी त्या कपड्याच्या वेगवेगळ्या भागाने आपल्याला प्रत्येक देवांना पुसायचं आहे. म्हणजे जे कापड आपण घेतलेलं आहे त्याच बाजूने सर्व देवांना न पुसता त्या कपड्याच्या वेगवेगळ्या बाजूने देवांना पुसायचे आहे. प्रत्येक भाग हा कपड्याचा वेगळा वेगळा वेगळ्या देवांना वापरायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करायचं. तर बघा, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा सर्वात उत्तम उपाय म्हणजे ते तीर्थ म्हणून आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे. कारण आपण म्हणतो की एखाद्याचे माझ्यावर काही उपकार असतील तर त्याचे पाय धुवून पाणी पिन असं म्हणतो, म्हणजे त्याचे उपकार फेडण्यासाठी असं आपण म्हणतो. परंतु देवाचे तर आपल्यावर अनंत असे उपकार असतात, त्यासाठी त्यातलं थोडंसं पाणी तीर्थ म्हणून आपण नक्कीच घेऊ शकतो. त्याचबरोबर पहा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुळशीला घातलं जातं, पण ही सर्वात मोठी चूक आहे. कारण तुळशी माता ही साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे सर्व देवांच्या आंघोळीचे पाणी जर तुम्ही तुळशी मातेला घालत असाल तर ही चूक अजिबात करू नका. त्याचबरोबर आपल्याकडे शमीचं झाड असेल किंवा कोणतंही देवतेशी रिलेटेड कोणतंही झाड असेल तर त्यांनाही तुम्ही हे पाणी घालू नका. आपण देवतांना जी फुलं वाहतो, जसं की जास्वंदाचं फूल असेल, मोगरा असेल किंवा गुलाब असेल, तर त्या झाडांना तुम्ही हे पाणी घालू शकता. कारण हे जे पाणी आहे तर ते शुद्ध असतं, याला तीर्थ म्हणून सुद्धा पिलं जातं. त्यामुळे हे पाणी तुम्ही फुलांच्या झाडांना घालू शकता. त्याचबरोबर बरेच जण काय करतात तर हे पाणी इतरत्र फेकतात, तर काही जण डायरेक्ट सिंकमध्ये, बेसिनमध्ये फेकून देतात. पण लक्षात ठेवा, बेसिनमध्ये आपलं खरकटं जे पाणी असतं ते जातं किंवा भांड्यांचं जे पाणी असतं तर ते जातं. त्यामुळे बेसिनमध्ये टाकण्याची चूक अजिबात करू नका. अजिबात बेसिनमध्ये टाकू नका, कारण त्याचं अजिबातच पावित्र्य राहणार नाही. देवपूजेचं पाणी बेसिनमध्ये टाकत असाल तर तुमच्या देवपूजा केलेल्याचा पण काहीच फायदा होणार नाही. त्याच्यामुळेच लक्षात ठेवा, तुमच्याकडे जरी झाड नसतील, म्हणजे तुमच्याकडे जरी एखादं झाड नसेल, तुळशी सोडून इतर कोणतंही झाड नसेल, तर तुमच्या आजूबाजूला कुठेही झाडं असतात त्या झाडांना घाला किंवा अगदीच जिथे कोणी जात नाही अशा ठिकाणी ते पाणी ओता. परंतु हे पाणी जे आहे तर ते फेकून देऊ नका, बाथरूममध्ये किंवा बेसिनमध्ये टाकून देऊ नका, कारण त्याला अजिबात म्हणजे अजिबातच पावित्र्य उरत नाही आणि याच्यामुळेच 100% आपल्या घराला दोष लागू शकतात. तर ही जी काळजी आहे ना देवपूजेच्या वेळी प्रत्येकाने घ्यायचीच आहे. कारण देवपूजा करताना किंवा पूजापाठ करताना आपण छोट्या छोट्या ज्या चुका करतो त्याचे परिणाम जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर होत असतात. ज्या गोष्टी माहीत असतात त्यांच्या बाबतीत आपण सतर्क हे राहिलंच पाहिजे, तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो आणि नक्कीच आपली देवपूजा सुद्धा ही सफल होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.